वंचित बहुजन आघाडीचे रावेर लोकसभेतील उमेदवार संजय पंडित ब्राह्मणे यांच्या प्रचारार्थ वरणगाव शहरात प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले. यावेळी शहरातील शेकडो कार्यकर्त्यांनी रॅलीत उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. वरणगाव शहरातील सर्व वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते व पदाधिकारी या रॅलीत सहभागी झाले होते. Bureau report, Mahanews nineteen, Varangaon.
आपल्याला आपल्या गल्लीतला माणूस दिल्लीला पाठवायचा आहे, हा संकल्प आपल्या करायचा आहे. म्हणून पुन्हा एकदा आवाहन करेल की पंडित संजय ब्राह्मणे यांच्या सिलेंडर या चिन्हासमोरील बटन दाबून आपण त्यांना अधिकाधिक मतांनी विजयी करून द्याल आणि नक्कीच आपल्या प्रश्नांना आणि आपल्या विकासाला खऱ्या अर्थाने मार्ग मिळवून द्याल. धन्यवाद सगळ्यांना. जय जिजाऊ, जय शिवराय.